मित्रांनो, रामकृष्ण हरी. शेती परिवर्तन या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्व आपल्या शेवगा मित्रांचे स्वागत आहे. मित्रांनो, आपला विषय आजचा असा आहे बऱ्याच मित्रांचं म्हणणं झालं सेटिंग बऱ्यापैकी होती पण काही मित्रांची अजून झालेली नाही. तर आपण आता सेटिंगवर पण व्हिडिओ बनवला आहे, कोणते बुरशीनाशक वापरायचे, काय काय उपाय करायचे, त्याला आपण गुळाची ताकाची फवारणी करायला सांगितली, ते पण केलं आहे बऱ्याच मित्रांनी. तर मित्रांनो, आपल्याला आता काय करायचं आहे, पुन्हा एकदा आज मी आजच्या व्हिडिओत ते परत सांगतो. आपल्याला गुळ द्यायचा आहे ड्रिपद्वारे, गुळाचं पाणी करून घ्यायचं आहे. 4 किलो गुळ एका एकराला हा गेलाच पाहिजे तुमचा, भले तुम्ही महिन्यातून एकदा द्या. आता ज्या मित्रांनी 15 दिवसातून दोनदा दिला, ज्यावेळेस थंडी जास्त होती त्यावेळेस त्यांना चांगला रिझल्ट आला आहे. मी पण आहे ना 15 दिवसात दोनदा गुळ दिला 4-4 किलो, पण त्याचं प्रमाण जसं थोडं जास्त आलं. आपण त्याचा गुळाचा हिशोब असा आहे मित्रांनो, तर गुळ देताना हा समजा आज दिला तर आपण कमीत कमी 25 दिवसाच्या पुढे दिला पाहिजे. आणि उन्हाळ्यात पण जास्त गुळ चालत नाही मित्रांनो. आपला आज हिवाळा विषय आहे, हिवाळ्याचा पिरियड आहे. आता आज 1 जानेवारी आहे, नवीन वर्ष लागलेलं आहे आणि आता थंडी थोडी थोडी इथून पुढं असं कमी होईल असं अंदाज वाटतो. आज ढगाळ वातावरण झालेलं आहे थोडं, त्याचा पण इफेक्ट आपल्या शेवगावर होणार आहे. कारण जी फुलं आपली फ्रेश झाली होती ते पण थोडेफार आता त्याचा परिणाम होऊ शकतो, कारण आज धुकं पण आलेलं होतं आणि दव पण भरपूर पडलेलं होतं. तर मित्रांनो, हे बघा, आता हे समजा आपलं झाड आहे शेवग्याचं. आता या झाडाची समजा एक ही फाटी इकडं आलेली आहे आपली रस्त्याकडे, तर या फाटीला आता मित्रांनो कमीत कमी 12-13 शेंगा लागलेल्या एका फाटीला, काही जास्त शेंगा नाही पण मग ठीक आहे, आता 12-13 शेंगा आहे या बऱ्यापैकी. तर आता आपल्याला मित्रांनो करायचं काय, आपलं ही मागची फाटी मोकळी झालेली, रिकामी झालेली, इथं पण रिकामं झालेलं आहे. तर आपल्याला इथं नवीन डीर फुटली पाहिजे, म्हणजे जेणेकरून या शेवग्याचं शास्त्र असं असतं मित्रांनो, या बा ही नवीन डीर फुटलेली लगेच इथं फुलंच निघणार आहे तुमची. फुलं निघलं म्हणजे तुमचं उत्पन्नाचा स्रोत चालू झालेला आहे. तर अशा प्रकारे आपल्याला नियोजन करायचं मित्रांनो. आता याला सगळ्यात महत्त्वाचं डीर येण्याकरता काय करायचं, तुम्हाला एकरी 4 किलो हा गुळ द्यायचा आहे. जास्त खर्च नाही गुळाचा, किंवा जास्त मी तुम्हाला खर्चिक सांगत नाही बुवा, तुम्ही जास्त लगेच हे फर्टिलायझर सोडा का ते सोडा, अशा प्रकारे करायचं. आणि मित्रांनो करायचं काय, तुम्हाला हा शेंडा चाललेला आहे तुमचा पुढं, शक्यतो जमलं ना हा फक्त 1 इंचभर कट करायचा एवढाच, म्हणजे आपलं नुकसान पण नाही झालं पाहिजे, कारण इथपर्यंत आपली फुलं आलेले आहे आणि या फुलाची पण आपली सेटिंग झाली पाहिजे. आपण हा शेंडा कट केलेला फक्त 1 इंचभर, हा शेंडा स्टॉप झाल्यामुळं काय होईल, झाडाचं सगळं जे स्टोरेज आहे ते मागं जाईल आणि या शेंगा पोसायला झाडाचं लक्ष चालू होऊन जाईल केंद्रित. आणि या शेंगा फुगण्याच्या अवस्थेत काय होईल, इकडं पण आपली नवीन डीर चालू होणार, कारण शेंडा थांबून गेलेला आहे, शेंड्याला नवीन पालवी फुटतो, इकडं मागं तुमचं झाड सेट होऊन जाणार आहे. तर आपल्याला शेंडा कट केल्यानंतर हे बघा मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या आता डीर निघले पाहिजे. याच्यावर आपल्याला फार महत्त्व आणि लक्ष देऊन घेणं आहे, कारण कसं आपलं मागचं झाड जे मोकळं झालेलं आहे ते आपल्याला पुढे डेव्हलप करून पुढला पण बाहेर आपल्याला घ्यायचं, त्याचं नियोजन आजच करावं लागणार, कारण हा माल जाईपर्यंत तो पण माल आपला सेट झाला पाहिजे. तर अशा प्रकारे आपल्याला मित्रांनो नियोजन करायचं. तर याला आता मी तुम्हाला 2-3 जे घटक सांगतो ते तुम्ही सोडायचे.
तर मित्रांनो आपल्याला आता जे 2-3 घटक सोडायचे त्याच्यामध्ये काय करायचं मित्रांनो, आपल्याला पहिल्यांदा सुरुवातीला आपल्याला गूळ देऊन टाकायचं. गूळ एकरी 4 ते 5 किलो देऊ शकता तुम्ही, 4 किलोपर्यंत पण काय अडचण नाही. 4 किलो गूळ दिल्यानंतर तिथून पुढं एक 4-5 दिवसांना त्याला परत आपल्याला एक हलकंसं पाणी द्यायचं आहे. समजा आता तुम्ही ऊन पण वाढलेलं आहे, थोडं पाण्याचं नियोजन पण वाढवून घ्या, झाडावर तुमचा थोडा थोडा लोड पण आलेला आहे, सेटिंग पण झालेली आहे, ती पण आपल्याला महत्त्वाची, कारण शेंगा पण आपल्या फुगल्या पाहिजे, लवकर तयार झाले पाहिजे, म्हणजे जेणेकरून आपल्याला मार्केटला थोडाफार बऱ्यापैकी भाव मिळेल. तर मित्रांनो आपल्याला आता हे नवीन डीर येण्यासाठी आपण सांगितलं गूळ द्यायचा आहे. गूळ दिल्यानंतर तुमच्या जे फुटवे ते बऱ्यापैकी निघतील आणि तुम्हाला एक 2 स्प्रे घेऊन टाकायचे. आता बऱ्याच मित्रांचं म्हणणं झालं मावा पडतोय, तर आपण माव्यावर व्हिडिओ पण बनवला होता. तर आज मी परत आजच्या व्हिडिओत हे पण सांगतोय, माव्याकरता तुम्ही आता मित्रांनो काय करायचं आहे, आपल्याला कम्प्युटर सुपर हे फक्त आपला मोठे झाड आहे, इथं आपण 1 मिलीनं वापरतोय, 1 मिलीनं तुम्ही फवारणी करू शकता. त्याच्यामध्ये एखादं चांगलं बुरशीनाशक घेऊ शकता 1.5 ग्रॅमना, आणि याची फवारणी करून घ्या. आणि तुम्हाला तसं वाटलं बा तर त्याच्यामध्ये तुम्ही टॉनिक म्हणून इसाबीन हे टॉनिक मी सजेस्ट करेल, त्याचा रिझल्ट चांगले आहे, मी पण वापरलेले आहे आणि फुलांची संख्या पण ते वाढवतो, त्याचे एक ॲमिनो ॲसिड पण आहे. अशा प्रकारे मित्रांनो म्हणजे झाडाला आपल्या ऊर्जा मिळून आपल्याला जेणेकरून झाडाला नवीन डीर फुटली पाहिजे आणि आलेल्या फुलांची सेटिंग झालेली पाहिजे. तर अशा प्रकारे आपल्याला हे काम करायचं आहे. तर पहिलं काम आपल्याला गूळ सोडायचा, गूळ सोडल्यानंतर झाडाला फवारणी करून घ्यायची, कारण आता सध्या आळीचं नियंत्रण झालेलं आहे बऱ्याच मित्रांचं, पण माव्याचं नियंत्रण झालेलं नाही. बऱ्याच मित्रांनी 2-2 फवारणी करून पण मावा गेलेला नाही. हे बघा आता बघू शकता तुम्ही, समजा आता आपल्या झाडावर मावा नाही एवढा, पण तुम्हाला तरी मी आज दाखवतो. हे बघा, हे पानावर हा काळा मावा आहे. तर मित्रांनो आपल्याला अजून हा एक प्रयोग करायचा आहे. आता या माझ्या हाताचे चिकट पॅड आहे, याच्यामध्ये आता या पॅकिंगमध्ये आपल्याला सफेद, निळा आणि पिवळा असे 3 कलर आलेले आहे. तर हे चिकट पॅड मित्रांनो आपल्याला असं काढून घ्यायचं एक, आणि हे आपल्याला झाडाला याला होल पण दिलेलं असतं कंपनीने, आणि हे झाडाला एखादी तार बांधून एखाद्या झाडाच्या फाटीला बांधायचं आहे, म्हणजे जेणेकरून काय जो मावा उडतोय, उडत उडत येतो, तो झाडावर बसतो, तो याला बऱ्यापैकी चिटकू शकतो, म्हणजे जे आपल्या फवारणे आहे ते बऱ्यापैकी कमी होणार आहे. तर आता मी एक तुम्हाला प्रात्यक्षिक करून दाखवतो, अशा पद्धतीने सर्व मित्रांनी करा, म्हणजे याच्यावर पण आपला बराचसा फायदा होईल. याची किंमत काही फारशी नाही आहे, 100 रुपयाला पाकिट मिळतं एक, याच्यात 25 पॅड येतात. तर मित्रांनो हे बघा अशा प्रकारे आपल्याला चिकट पॅड लावायचे. याचा फायदा काय होणार आपल्याला, जे आपल्या बागेमध्ये जे पण कीटक उडत येणार आहे, जे आपल्याला नको आहे असे, ते सगळे याच्यावर चिटकून बसणार आहे आणि बऱ्यापैकी तुमच्या फवारणीचा फायदा होणार आहे. आणि याला कंपनीचं होल पण आलेलं असतं, फक्त आपण एक तारीच्या साहाय्याने झाडाला नॉर्मल ढिल्लं बांधलेलं आहे, म्हणजे झाडाची फाटी पण आवळल्या नाही आणि हे पूर्ण काळे होईपर्यंत राहून द्यायचे. अशी तुम्ही एकरी 2 पाकिट आणले तरी तुमचं एकदम नियोजन व्यवस्थित होणार आहे. आणि याच्यावर जो मावा उडत उडत येणार तो सगळा चिटकून जाणार आहे. आपण एक 5-6 दिवसांनी परत याच्यावर आपण चर्चा करू, हा किती प्रकारे भरले गेलेले हे पण आपण बघू. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला नियोजन करायचं सगळ्यात महत्त्वाचं. आपल्याला करायचं काय आता, आलेल्या शेंगा आपल्याला फुगवायच्या पण आहे. त्या शेंगा फुगल्यानंतर आपल्याला पुढचा पण आपल्याला उद्देश ठेवायचा, कारण आपल्याला पुढं पण आपला माल चालू राहिला पाहिजे. अशा प्रकारे आपल्याला मागं झाडाला डीर आली पाहिजे आणि झाडाला आपल्याला शक्य झालं तर तुम्हाला शेंडा कट करून घ्यायचं 1 इंचभर फक्त. असं प्रत्येक फाटी अशी तुम्ही शांततेनं खाली तारीच्या आकड्याच्या साहाय्यानं वाकून घेऊ शकता. हे बघा आता, आणि शेंडा कट करायचा तुम्हाला, म्हणजे जेणेकरून झाडाची पुढं जाणारी फाटी थांबून जाईल आणि मागं तुम्हाला डीर निघणार आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो नियोजन करायचं आहे. आजचा आपला व्हिडिओ मोठा झालेला आहे, पण याचा नक्कीच तुम्हाला फायदा होणार आहे. रामकृष्ण हरी मित्रांनो, आपल्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा.